तर नमस्कार मंडळी, मी प्रिया पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. आता हे तुम्हाला काय दिसतंय, तुम्ही म्हणाल भजे. तर भजे तर तुम्ही भरपूर प्रकारचे खाल्ले असतील, पण आज मी जे तुम्हाला दाखवणार आहे ना, माझी गॅरंटी ते भजे तुम्ही कधीच खाल्ले नसेल. आता तुम्ही म्हणाल कसं काय, हे तर भाज्यासारखेच दिसतात ते. तर हे खुसखुशीत, आतून एकदम खुसखुशीत आणि वरून एकदम कुरकुरीत असे भजे आपण बनवणार आहोत एका वेगळ्या गोष्टीपासून. म्हणजे हे भजे मी बनवलेले आहेत जे काळे चणे असतात ना, किंवा हरभरेसुद्धा कुणी त्याला म्हणतात किंवा छोलेसुद्धा म्हणतात काळे, ते भिजवून त्याला मोड आणून आपण हे पौष्टिक असे भजे बनवलेले आहेत. आता हे बघा, या ठिकाणी 2 वाट्या मी भिजवलेले मोड आलेले हे हरभरे आहेत. जर तुमच्याकडे मोड आलेले नसतील, नुसते भिजवलेले असतील ना तरीसुद्धा चालणार आहे, पण मोड आलेल्या याच्यात पौष्टिक घटक जास्त असतात, त्यामुळे शक्यतो मोड आलेलेच घ्या, जेणेकरून चव जास्त छान होईल. तर ते घ्यायचे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये. त्याच्यानंतर 3 ते 4 मी मिरच्या तुकडे करून घातलेले आहेत, 5-6 लसणाच्या पाकळ्या घातल्या. आवडत असल्यास तुम्ही आलं घालू शकता. एकदम थोडं थोडं पाणी घालून आपल्याला एकदम घट्टसर असं याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. वाटणात जास्त पाणी घालू नका. चवीप्रमाणे मीठ घातलं. एक मोठा कांदा आहे ना, अशा पद्धतीने पातळ पातळ कापून घेतला चौकोनी. त्यानंतर पाव चमचा हळद घालायची, 1 चमचा धने जिरे पावडर, म्हणजे पावडर नाही, जे कुटलेलं असतं ना बघा एकदम दरदरीत असं, ते घातलेलं आहे. आणि भरपूर सारी कोथिंबीर घालायची. आता जास्त काही जिन्नस बघा याला लागत नाही, एवढ्या याच्यातच एकदम हे चवदार भजे बनवून तयार होतात. आता सगळं साहित्य घातलं ना, अशा पद्धतीने हाताच्या साहाय्याने आपल्याला एकदम 3 ते 4 मिनटं आपल्याला हे फेटून घ्यायचे. एकदम छान असं जितकं आपण फेटू ना बघा तेवढं आपले भजे मस्त खुसखुशीत तयार होतात. आता फेटून घेतल्याच्या नंतर अशा पद्धतीने एक मोठा चमचा म्हणजे साधारण पाव वाटी बेसन पीठ आहे, आता ते घालून घ्यायचं. ते घातल्यावर पण साधारण 1-2 मिनटं आपल्याला फेटून घ्यायचं, एकजीव करायचं सगळं. आता जर बेसन पीठ नसन घालायचं, तांदळाचं पीठ घालू शकता, गव्हाचं पीठ घालू शकता, तुम्हाला जे आवडेल ते, किंवा मूग डाळीचं पीठ असते बघा ते सुद्धा घालू शकता. कुणी कुणी खात नाही बेसन पीठ. तर बघा अशा पद्धतीने फेटून घेतलं. एकदम एक चिमूटला सुद्धा कमी सोडा आहे असा तो घातलेला आहे. ऑप्शनल आहे बिलकुल, नाही घातलं तरी सुद्धा चालेल, फक्त छान असं फेटून घ्यायचं. भजे छान असे फुगतात पण आणि एकदम खुसखुशीत पण बनून तयार होतात. आता तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता असे तळण्याचे पदार्थ आहे ना, शक्यतो लोखंडी कढईतच करत जा, जेणेकरून त्याची चव पण वाढते आणि बघू शकता व्यवस्थित तळले पण जातात. आता तेल छान असं गरम करून घ्यायचं आणि गॅस मीडियम करायचा. त्यानंतर आपल्याला हे भजे त्याच्यामध्ये सोडून द्यायचे. तुम्हाला कसा लहान मोठा आकार जसा पाहिजे असेल ना त्या हिशोबाने तुम्ही हे भजे तेलामध्ये सोडा.
सुरुवातीला काय चमचा लावायचं नाही बघा, एखाद मिनिटानंतर लगेच हे भजे वरती आले, तेलावर तरंगायला लागतात. त्याच्यानंतर मग आपल्याला अशा पद्धतीने आलटीपलटी करून घ्यायचे. एकदम कमी गॅसवरती तळू नका, नाही तर तेल पितील. आणि गॅस एकदम फुल पण केला ना वरून लाल होतील आणि आतून मग कच्चेच राहतील बघा. एकदम अप्रतिम असे भजे तळून तयार झालेले. एकदम मीडियम गॅसवरतीच सगळे तळून घ्यायचे. अशा पद्धतीने छान असे संपूर्ण भजे तळून घेतले. सोबतच मिरच्यासुद्धा तळून घेतल्या अशा पद्धतीने फोडून. मिरच्यावरती मीठ घातलेलं आहे आणि बघू शकता तुम्ही याचं टेक्स्चर, वरून एकदम कुरकुरीत असे भजे आहेत आणि आतून एकदम खुसखुशीत. बघा दाबल्यानंतर लगेचच कळते, अजिबात हे तेलकट होत नाही जरासुद्धा. आता हे गरमच आहे म्हणून थोडंसं तुम्हाला काय वाटत असेल, पण थंड झाल्यावर बघा तुम्ही अजिबात तेलकट होणार नाही आणि मस्त जास्त वेळ असे कुरकुरीत पण राहतात बघा. अशा पद्धतीने हे युनिक भजे तुम्ही सुद्धा एकदा बनवून बघा. तुम्ही याची टिक्कीसुद्धा बनवू शकता. तर ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल ना तर व्हिडिओला लाईक करा, इतरांना शेअर आणि एक कमेंट नक्की करा की रेसिपी कशी वाटली.